नमस्कार मंडळी, आज मस्त अशी एक झटपट अवघ्या अर्धा तासात तयार होणारी रेसिपी आहे आणि चमचमीत आणि अप्रतिमसुद्धा आहे. तर ही आहे झटपट असा कोळंबी भात. अवघ्या अर्धा तासात हा भात तयार होतो. कोणतेही मोठे तामझाम नाही, काही नाही, खूप अप्रतिम लागतो. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक पाव कोळंबी घेतली आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद आणि अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. आणि आता ही कोळंबी आपण मॅरिनेट करण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. म्हणजे जितपत आपला भाताचा कांदा वगैरे भाजून होईल तितपत आपण ही मस्तपैकी मॅरिनेट करायची आहे. सो मंडळी, आता आपण एक वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी मिक्सर जारमध्ये लसूण, कोथिंबीर, आलं आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत तिखटवाल्या. आता ह्याचा एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता इथे पॅनमध्ये मी चार चमचे तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये एक चमचा जिरं घालायचा आहे, सोबतच भरपूर असा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता ऑप्शनल आहे, नको असेल तर तुम्ही ते स्किपही करू शकता, काही हरकत नाही. आणि भरपूर असा लांब लांब चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदा छानपैकी गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. पण थोडासा भाजला गेला की आपण ह्यामध्ये जी पेस्ट केली होती त्यातील पूर्ण पेस्ट न घालता फक्त दोन चमचे मोठे भरून ही पेस्ट यामध्ये घालायची आहे. आता कांदासोबत ही पेस्टसुद्धा छानपैकी भाजली गेली पाहिजे. सोबतच आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. याने का होईल, कांदा पॅनला चिपकणार नाही. कांदा भाजून झाला की इथे अर्ध टोमॅटो, अगदी थोडंसं टोमॅटो घालायचं आहे. आता हे सुद्धा कांद्यासोबत भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो मऊ झाला की आपण ह्यामध्ये काही मसाले घालून घेणार आहोत. अर्धा चमचा पुन्हा हळद घालायची आहे, एक चमचा धनेपूड आणि एक चमचा घरगुती लाल तिखट, जे कोणते तुम्ही खात असाल ते घालायचं आहे. आता हे मसालेसुद्धा व्यवस्थितरित्या ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. फक्त मिक्स करायचे आहे, कोणतेही भाजायचे वगैरे एक्स्ट्रा नाही. एखाद मिनिटभर मिक्स करायचं आहे, म्हणजेच मंद आचेवर मिक्स करायचं आहे. आता हे छान असं मिक्स करून झाल्यानंतर आपण मॅरिनेट केलेली कोळंबी होती ती ह्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि तीसुद्धा आता व्यवस्थितरित्या त्यासोबत मिक्स, कांद्यासोबत मिक्स करायची आहे. दोन ते तीन मिनटं मीडियम फ्लेमवर आपल्याला ही परतून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनटानंतर मंडळी आपण इथे कोणताही घरगुती जो तांदूळ असेल तो घ्यायचा आहे. तो अर्धा तास अगोदर आपण भिजवून घ्यायचा आहे. ह्याने काय होईल, आपला भात असा मस्त सुटसुटीत मोकळा होतो. तर इथे मी कोलमचे तांदूळ घेतले, जे घरगुती रोज आपण खातो तेच आहेत. कोणतेही बिर्याणी राईस वगैरे इथे वापरलेला नाही आहे, म्हणून मी इथे कोळंबी भात असं बोलली आहे. तर आपण जितका तांदूळ घेतला आहे त्याच्या डबल आपण ह्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. म्हणजे काय होईल की आपल्या भाताला लगेचच उकळी येईल आणि भातसुद्धा लवकर शिजला जाईल.
तर वरून आपण एक चमचा बिर्याणी मसाला घालायचा, ऑप्शनल आहे, नको असेल तर स्किपही करू शकता. भरपूर अशी कोथिंबीर घालायची, छान एक मोठी उकळी द्यायची, गॅसची फ्लेम मिडियम करायची, झाकण ठेवून मस्त असा भात शिजू द्यायचा आहे. अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात भात शिजून तयार होईल. आहा, मस्तच. तुम्ही बघू शकता मंडळी, मस्त असा भात शिजलेला आहे. सो आपण चेक करून घेऊया की आपला तांदूळ शिजला आहे की नाही. तर हे पहा, तर मंडळी तयार आहे आपला झटपट चमचमीत असा कोळंबी भात. खायलाही अप्रतिम आणि बनवायलाही सोपा. तर आहे की नाही झटपट आणि सोपी रेसिपी? तर मंडळी तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you.